घे.
वळसे पाटील, तुम्ही आज घाटनांद्रा या इथे या शिवारात शेतकऱ्याला भेट दिलेली आहे. काय तुम्हाला आढळलं आणि काय तुम्ही तहसीलदारांना फोन केला?
साहेब, आज आम्ही इथं घाटनांद्रा ह्या परिसरात ही पाहणी करण्यासाठी आलो होतो. संघर्ष शेतकरी संघटना 8 दिवसापासून जो पाणी चालू होता ते याच्यामध्ये बरेच जिल्हाभरात फिरणं झाली, पैठण असेल इकडंच, तर आज घाटनांद्रामध्ये आलो होतो. घाटनांद्रा गावात आल्याच्या नंतर आज परिस्थिती कळाली का काल रात्री इथं जो पाऊस झाला त्या पावसाने डोक्या इतकं पाणी या शेतात होतं ना. आज इथं थांबतोय तर आज इथं गुडघे इतकं पाणी दिसतंय. आज परिस्थिती शेतकऱ्यांची अशी झाली आहे की इथं आल्याच्या नंतर मला कळालं की इथले आमदार अब्दुल सत्तार साहेब ते इथं येऊन गेलेत, जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब ते इथं येऊन गेलेत, आलेत बांधावरती पाहणी करून निघून गेलेत, विषय संपला. म्हणजे त्यांचं सांत्वन फक्त शेतकऱ्यांचं करण्यासाठी. आणि त्यानंतर प्रशासन विरोधक राजकारणी झाले, त्यांचं येऊन पाहणी करून त्यांचं त्यांचं काम करून गेलेत. आता दुसरं आले प्रशासन, प्रशासनाला आपले सतीश सोन्ने साहेब, तहसीलदार साहेब सिल्लोडचे, यांना इथं आल्याच्या नंतर मी कॉल केला, साहेब अशी अशी परिस्थिती आहे आणि असा असा विषय आहे. तर त्यांनी मला सांगितलं तुमचा आवाज येत नाही मला, तुम्ही काय करा मला ऑफिसला येऊन भेटा. आणि तुमची कर्मचारी, महसूलची कर्मचारी गेलीत कुठं? आता तलाठी साहेबांना फोन केला, त्यांना विचारलं साहेब तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय की नोट कोणता मोबाईल, नोट मोबाईल त्याच्याद्वारे फोटो काढा आणि मला फोटो पाठवा, का पाठवा? अरे तुम्ही प्रत्यक्षात जा. आज या घाटनांद्रा परिसरामध्ये नवे नवे मराठवाडाभर आज 100% ओला दुष्काळ पडलाय, शेतकरी आत्महत्या करतोय. तुम्ही एक 4 महिन्यापूर्वी ज्यावेळेस तुमच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की सरसकट कर्जमाफी करू, सत्ता द्या. सत्ता घेतली, कर्ज सत्ता आली, सगळं झाले, पहिलं अधिवेशन झालंय, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलीत, कुठंच काही नाही, एक रुपयाही मिळाला नाही. उपमुख्यमंत्री आपले कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री येईल त्यांना की ज्यांनी सिंचन घोटाळ्याचं नाव घेतलं का त्यांचं नाव येतं, असे अजित पवार राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा हे सत्तेत आले. सत्तेत आल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री झाले आणि ज्यावेळेस पहिला बाहेर आले, बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी मीडियाला तुमच्या पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारले शेतकऱ्यांचं काय, तर त्यावेळेस सांगितलं कोणाला 1 रुपया कर्जमाफी मिळणार नाही, 4 दिवसात पैसे भरा. अरे अजित पवार साहेब, तुम्हाला एक समजायला पाहिजे, तुम्ही सत्तेच्या लालचेपोटी सत्ता घेण्यासाठी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं असंच म्हणावं लागेल. मग तुमच्यावरती 420चा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये? तेच होत नाही, ते कुठं होत नाही, 2-4 महिने ते कुठं खपली ओलीच शेतकऱ्यांना तर ते दुःखच होतं, ते दुःख कुठं कमी होत नाही. तर या आसमानी संकटाने आमचा शेतकरी मेटाकुटीस आला आणि आज आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावरती आली. थांबवा दत्ता मामा भरणे, कृषी मंत्री आहात, तुमचं सुद्धा चांगलं नाव आहे, तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहात, शेतकऱ्यांचाच मुलगा आहात. मुख्यमंत्री साहेब तुम्ही सुद्धा बघा बघा या शेतकऱ्यांची दुर्दशा अवस्था बघाय. तुम्ही फक्त येऊन सांत्वन करून जाऊ नका. आता तुम्ही येणं जाणं या गोष्टी बंद करा, आश्वासनं देणं बंद करा, प्रत्यक्षात कृती करा आणि माझ्या शेतकऱ्यांचा जाणारा जीव वाचवा. एवढं मी तुम्हाला माझ्या संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आवाहन करतो, विनंती करतो. पण जर 8 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या गोष्टी जर सरसकट ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर तुम्हाला महाराष्ट्रातच नव्हे, तुम्हाला गावात सुद्धा मी फिरकू देणार नाही. एवढा इशारा, एवढा धमकीवजा इशारा तुम्हाला मी आज या तुमच्या या माध्यमातून देतोय.